नमस्कार मैत्रिणींनो, सध्या हिवाळा सुरू झालेला आहे आणि हिवाळ्यात आठवतात ते आपल्याला डिंकाचे लाडू. चला तर मग आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर मी इथं साधारण अर्धा किलो खोबरं घेतलेलं आहे, किसून घेतलेलं आहे आणि मी हे सर्व साहित्य व्हिडिओ मोठा होऊ नये म्हणून भाजून घेतलेलं आहे. तर कुरकुरीत लालसर रंगावर खोबरं मी इथं भाजून घेतलेलं आहे आणि इथं खारीकसुद्धा छान त्याच्या बिया वगैरे काढून अशी थोडीशी कुटून तुपात छान अशी फ्राय करून घेतलेली आहे. पाव किलो आहे खारीक, अर्धा किलो खोबरे आहे. लिस्ट तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल साहित्याची. त्याच्यानंतर पाव किलो इथं गूळ घेतलेला आहे. त्याच्यानंतर इथं मी साधारण 100 ग्रॅम डिंक छान असा तळून घेतलेला आहे आणि एक 50 ग्रॅम होतील एवढे बेदाणेसुद्धा छान असे तुपामध्ये फ्राय करून घेतलेले आहेत.
त्याच्यानंतर एक चमचाभर खसखस आणि एक 2 चमचे एवढी हळीव घेतलेली आहे. हळीवसुद्धा भाजून घेतलेले आहे आणि इथं बदामाचे असे लांब लांब काप करून ते सुद्धा तुपामध्ये छान फ्राय करून घेतलेले आहेत आणि काजूचे तुकडे ते सुद्धा 50-50 ग्रॅम घेतलेले आहेत. डिंक तळताना मात्र तुम्ही अगदी मंद आचेवर तळून घ्यायचं आहे आणि बारीक डिंकाचे तुकडे घ्यायचे, म्हणजे छान असे फुलतात तुपामध्ये आणि छान तळले जातात. तर अगदी बारीक डिंक त्याच्यासाठी परफेक्ट आहे. आता आपण जे खोबरं आणि खारीकचे तुकडे घेतलेले आहेत ते आपण आता एकत्र मिक्स करून घेऊया. याच्यामध्ये मी डिंकसुद्धा घालून घेतलेला आहे. आपण बिना पाकाचे हे डिंकाचे लाडू बनवतोय, त्याच्यामध्ये गूळसुद्धा मिक्स करून घ्यायचा आहे. गूळ मी इथं असा म्हणजे चिरून घेतलेला आहे आणि हे सर्व साहित्य एकत्र करून आपल्याला थोडं थोडं करून मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे की ज्याच्यामुळं याच्यातला प्रत्येक पदार्थ अगदी व्यवस्थित बारीक होतो. म्हणजे कुठलाही पदार्थ एकदम बारीक होत नाही आणि एकदम मोठा राहत नाही, अगदी परफेक्ट असं हे मिश्रण बारीक होतं. तर याला थोडं थोडं करून मिक्सर जारमधून वाटून घ्यायचं आहे. आणि आता मी इथं थोडंसं वाटून घेतलेलं आहे, तुम्ही याचं टेक्स्चर बघू शकताय. आणि अशाच प्रकारे आपल्याला बाकीचंसुद्धा मिश्रण वाटून घ्यायचं आहे. आणि इथं माझं सर्व मिश्रण अगदी परफेक्ट असं बारीक करून तयार आहे. तर याच्यामध्ये आता आपल्याला हळीव घालायची आहे. हळीव उष्ण असते, तर त्याच्यामुळं याच्यामध्ये आता बदामाचे कापसुद्धा घालून घेतलेले आहेत, काजूचे तुकडे त्याच्यानंतर आता बेदाणे आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला खसखससुद्धा टाकून घ्यायची आहे. अगदी छान असे होतात हे लाडू आणि मुलांना तरी एकदम परफेक्ट आहेत खायला. आणि याच्यामध्ये जर वेलची पावडर नसेल तर चालेल, पण सुंठ मात्र नक्की घाला. तर मी याच्यामध्ये सुंठसुद्धा एक चमचाभर, सुंठ पावडरसुद्धा एक चमचाभर टाकलेली आहे. आणि मला हे जिन्नस तळण्यासाठी ना एक साधारण 100 ग्रॅम एवढं तूप लागलेलं होतं. आणि याला हातानं अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. अगदी एकसारखं मिक्स करा. ड्रायफ्रूट्स वरून घातल्यामुळं काय होतं की जेव्हा ते दाताखाली येतात ना, खूप छान लागतात खायला. आणि आता इथं आपण लाडू वळून घ्यायचे आहेत. तर आपल्याला एका मुठीमध्ये जेवढं बसेल तेवढं मिश्रण आपण असं हाताने पहिल्यांदा प्रेस करून घेऊया की जेणेकरून आपले एकसारखे लाडू वळले जातील. त्याच्यानंतर आता आपल्याला दोन्ही हाताने याला प्रेस करून घ्यायचं आहे आणि लाडू आपले वळून घ्यायचे आहेत. तुम्ही जर सकाळी सकाळी उपाशीपोटी हा एक लाडू खाल्ला ना तर खूपच छान, अगदी पौष्टिक आहेत. ड्रायफ्रूट्स वगैरे घातलेले आहेत आपण याच्यामध्ये आणि बिना पाकाचे आहेत, त्याच्यामुळं अगदी सोपी रेसिपी आहे, कोणालाही करता येतील इतके छान. बघू शकताय तुम्ही, आपला लाडू तयार आहे. आणि बाकीचे सुद्धा लाडू आपण इथं वळून घेतलेले आहेत. साधारण 28 लाडू झालेले आहेत. वजनी प्रमाणात 1 किलो 10 ग्रॅम आहेत. रेसिपी आवडली असल्यास नक्की ट्राय करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया मग पुढच्या रेसिपीसोबत. Thank you.